अभिनेता govinda यांच्याकडून मिसफायर झालाय. स्वतःच्याच बंदुकीतून गोळी फायर झालेली आहे आणि govinda यांच्या पायाला गोळी लागल्याची माहिती कळतेय. सध्या govinda उपचारासाठी रुग्णालयामध्ये आलेले आहेत असं कळतंय. त्यांना सध्या रुग्णालयात दाखल केलंय. पायाला गोळी लागल्यामुळे सध्या त्यांच्यावर उपचार केले जात आहेत. ही गोळी त्यांच्याच बंदुकीतून सुटली, मिसफायर झालं त्यांच्या हातून आणि पायाला त्यांच्या इजा झालेली आहे. प्रतिनिधी पंकज दळवींकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. पंकज, सध्या govinda यांच्या प्रकृतीविषयीचे काय तपशील आहेत?
अगदी govinda यांना क्रिटिकेअर रुग्णालय जूचं त्याच्यामध्ये जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे. सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास govinda हे बाहेर जाण्याला निघणार होते आणि त्यावेळी त्याच्या आधी आपली जी त्यांची लायसन रिव्हॉल्वर आहे, परवाना असलेलं त्यांची जी बंदूक आहे त्याचं सर्व्हिसिंग ते करत होते, ते साफ करत होते. मात्र ही बंदूक साफ करत असताना त्यांच्याकडनं अचानक ट्रिगर दाबला गेला आणि गोळी सुटली आणि ती त्यांच्या पायाला लागली. खरं तर मिसफायरिंग झाली, मात्र त्यामुळे त्यांच्या पायाला इजा झाली आणि त्यांना त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आलं. खरं ह्याच्यातून पुन्हा एकदा एक प्रश्न निर्माण होतो की अशा पद्धतीने परवाना होल्डर्स जे आहेत किंवा ज्यांच्याकडे लायसन्स आहे अशा व्यक्तींना बंदुकीची काळजी घेणं, मेंटेनन्स करताना त्या लॉक करणं ह्या गोष्टींची माहिती नसते का? कारण बंदुकीमधल्या तांत्रिक गोष्टी या महत्त्वाच्या असतात. govinda यांनी बंदूक जेव्हा साफ करत होते तेव्हा तांत्रिक बाबींकडे लक्ष दिलं होतं का? ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मात्र सगळ्यात मोठी बातमी आपण म्हणू शकतो की govinda त्याच्या मिसफायर झाल्यामुळे, स्वतःच्याच बंदुकीमधून मिसफायर झाल्यामुळे जखमी झालेले आहेत आणि त्यांना क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. जी माहिती मिळते त्याच्यानुसार त्यांच्या पायाला इजा झालेली आहे आणि डॉक्टर त्यांच्यावरती उपचार करतायत. प्रकृती त्यांची स्थिर असल्याचं समजते.
जी, आत्ताच्या तांत्रिक बाबींचा उल्लेख पंकज तुम्ही केलात, त्याबाबत आणखी काही सविस्तर सांगता येईल? त्याबाबत नेमकी कशी काळजी घेता येऊ शकते?
ती बंदूक किंवा रिव्हॉल्वर जेव्हा हाताळली जाते तेव्हा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या हाताळण्याची एक पद्धत असते, एक तांत्रिक बाबी असतात. बंदूक लॉक करणं असतं, बंदूक लोड केल्यानंतर ती बंदूक पुन्हा अनलॉक करणं, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. मात्र जर का ही गोळी फायर झालेली आहे याचा अर्थ बंदूक हाताळताना किंवा ती साफ करताना योग्य ती काळजी घेतली गेली नव्हती.
जी.
कारण अशीच कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही बंदुकीमधनं मिसफायर गोळी होऊ शकत नाही. तुम्हाला ती लोड करावी लागते, त्याच्यानंतर ती अनलॉक असते तरच ती गोळी फायर होते.
जी.
मात्र इथे ती काळजी घेतली गेलेली नाहीये आणि अनेक वेळा सर्व्हिस रिव्हॉल्वर असलेले पोलीस अधिकारी असतील किंवा मग असे लायसन होल्डर असलेले काही लोक असतील ज्यांच्याकडे परवाना असलेली बंदूक आहे, तेव्हा ही काळजी घेणं गरजेचं असतं.
निश्चित.
कदाचित ही त्यांच्या पायाला लागली आणि मोठी घटना टळली. पण जर का याच्या पद्धतीनं जर का काही मोठी घटना होऊ शकली असती किंवा इतर कोणालाही इजा होऊ शकली असती, त्यामुळे ह्या नियमावली पाळणं किंवा हे नियम पाळणं, कशा पद्धतीने बंदूक हाताळायची, ती बंदूक सर्व्हिसिंग करताना कशी काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे.
जी.
जर का नाही फॉलो केल्या तर काय होतं याचं उदाहरण म्हणजे आता गोविंदा असं आपण म्हणू शकतो.
निश्चित. अगदी अगदी. पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.